हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथील महाराष्ट्र शासनाच्या गट नंबर 595/1 मध्ये मोकळ्या सरकारी जागेत गेली 50 ते 60 वर्षांपासून अनुसूचित जाती जमाती आणि भटक्या विमुक्त प्रवर्गातील मागासवर्गीय मातंग महार भिल्ल हे नागरिक इथं राहत आहेत. काहींची पक्की तर काहींची कच्ची घरं आहेत आणि अनेकांच्या झोपड्या आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतीनं नळ कनेक्शनही दिलंय. नागरिक पाणीपट्टीही भरतायत. त्याचप्रमाणे विद्युत मीटरही असून त्याची बिलं देखील नागरिक भरतायत. ते कायमस्वरूपी रहिवासी असल्यामुळे त्यांची नावं मतदार यादीत आहेत. सर्व पुरावे असतानाही त्यांनी अतिक्रमण केलंय असं त्यांना धमकावलं जातंय. या व्यक्तींकडे 50 वर्षांचा रहिवाशी दाखला आहे. मात्र तरीही शासनाकडून अतिक्रमण नोटिसा येऊन आमची घरं जेसीबीच्या साह्यानं उद्ध्वस्त केली आहेत. त्यामुळं गट नंबर 595/1 मध्ये महाराष्ट्र शासनाच्या जागेवर प्रत्येक कुटुंबाला 2 गुंठे जागा देऊन पंतप्रधान योजनेअंतर्गत किंवा रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला आणि निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन दिलं गेलं.
वडगाव गुप्ता येथे हुकुमशाही पद्धतीने या शासनाने जे अतिक्रमण केलं त्याच्या संदर्भात आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. गेले 10 ते 12 दिवसापासून ज्या हुकुमशाही पद्धतीने अतिक्रमण करण्यात आलं, जे कुटुंब 30 ते 40 वर्षापासून तिथं राहत होते, जे मागासवर्गीय कुटुंबावर ज्या ज्या प्रकारे असा अन्याय केला, ते ह्या जिल्ह्याचे मंत्री, माझं त्या मंत्र्यांना आव्हान आहे का तुम्ही ह्या गोरगरिबाच्या पोटावर पाय देऊन तुमची पोळी शेकू नका, याचा तळतळ तुम्हाला कुठेतरी लागणार आहे. आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत, आम्ही आंबेडकरवादी लोक आहोत, आम्ही कायद्याच्या चौकटीतच काम करणार. आदरणीय ह्या अहिल्यानगर जिल्ह्याचे लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेब यांच्याकडं आम्ही सुद्धा निवेदन दिलं आणि खऱ्या अर्थाने जर या मागासवर्गीय समाजाच्या पाठीमागे जर कोणी आता उभा राहण्याची भूमिका घेत असेल तर ते फक्त लोकनेते खासदार निलेश लंके साहेब आहेत. त्यांनी काल आम्हाला आश्वस्त केलं, त्यांनी शब्द दिलाय मागासवर्गीय समाजाला का ते स्वतःहून सुप्रीम कोर्टामध्ये वडगाव गुप्ता येथील 595 गट नंबरमधील क्षेत्र जे आहे त्याची केस स्वतः लंके साहेब स्वतःच्या नावावर लढणार आहेत, हा त्यांनी काल आम्हाला शब्द दिलेला आहे. आज 10 ते 12 दिवसापासून इथला आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, उन्हातानाचा त्या ठिकाणी उघड्यावर आहे, पण शासन कोणती त्यांची जबाबदारी घेत नाही. इथे भयानक हाल चालू आहे त्यांच्यावाले. आज बघा उन्हाळा दिवस आहे आणि अशा उन्हाळ्या दिवसामध्ये काय परिस्थिती होती, लोकांची लाई लाई होती आणि एवढं सुद्धा असताना हे बुलडोजर ज्यांनी घातलाय ते फक्त बागेची भूमिका घेऊन राहिलेत, पण ते झाल्या असणाऱ्या लोकांची प्रशासनाने कोणतीही जबाबदारी घेतलेली नाही. जर या प्रशासनाने आमची पहिली मागणी का आम्हाला जिथं पुनर्वसन झालं पाहिजे आमच्यावालं, आम्हाला आमचे राहते घर करून मिळाले पाहिजे, तुम्ही रमाबाई आवास योजनेतून आम्हाला ते घरकुलं मिळाले पाहिजे. जर या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येत्या 8 दिवसामध्ये आम्ही जिल्हाधिकारी यांच्या दालनापुढे आमरण उपोषण करणार आहोत.
यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नगर जिल्हाध्यक्ष नाथा आल्हाट, किरण शिंदे, पिनू भोसले, भीमा शिंदे, सोमनाथ जाधव, शिवाजी माळी, नंदू माळी, कैलास शिंदे, वैभव लोखंडे, शोभा मगर, साईनाथ चव्हाण, पप्पू काळे, सचिन काळे, शुभम काळे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.